नमस्कार, आज पाहणार आहोत आपण बीड लोकसभेचा आतापर्यंतचा इतिहास. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बीड लोकसभेचे पहिले खासदार होते Rmchandra Paranjpe, दुसरे खासदार होते काँग्रेसचे Rakhmaji Patil, तिसरे खासदार होते काँग्रेसचे Dwarkadas Mantri, चौथे खासदार होते माकपचे Nana Patil, पाचवे खासदार होते काँग्रेसचे Sayajirao पंडित, सहावे खासदार होते Gangadhar Appa Burande, सातवे आणि आठवे खासदार होत्या काँग्रेसच्या Kesharbai Kshirsagar, नववे खासदार होते जनता दलाचे Babanrao Dhakne, दहाव्या खासदार होत्या काँग्रेसच्या Kesharbai Kshirsagar, अकराव्या खासदार होत्या भाजपच्या Rajni Patil. बीडमधून जयसिंगराव पाटलांनी बारावी आणि तेरावी लोकसभा भाजपमधून जिंकली, तर चौदावी लोकसभा राष्ट्रवादीमधून जिंकली.
पंधरावे खासदार होते भाजपचे Gopinath Mundhe. तेच Gopinath Mundhe सोळावे खासदार झाले, पण त्यांचं काही दिवसात निधन झालं. त्या जागेवर पोटनिवडणूक झाली. त्यांची कन्या Pritam Mundhe विजयी झाल्या. तर दोन हजार एकोणीस म्हणजेच सध्याच्या खासदार आहेत त्याच Pritam Mundhe.